आर्या ही कोल्हापूरच्या एका मध्यमवर्गीय कुटुंबातील हुशार, शांत आणि मनमिळावू स्वभावाची मुलगी. तिला लहानपणापासूनच नात्यांची खूप ओढ होती. तिच्या आईवडिलांचे एकमेकांवरील प्रेम, आजीचे देवावरील श्रद्धेनं जोडलेले संवाद आणि भाऊ बहिणीतील निरागसपणा. तिला वाटायचं की नातं म्हणजे सगळ्यात पवित्र बंधन असतं. ती मोठी झाली, शिक्षणात चमकली आणि एका विवाह समारंभात तिची ओळख झाली संकेतशी. एक अतिशय सुसंस्कृत, हुशार आणि सौम्य बोलणारा तरुण. तो पुण्यातील एका प्रतिष्ठित आर्किटेक्चर कंपनीचा मालक होता. ओळख, एकमेकांसोबत संवाद आणि चार महिन्यांतच घरच्यांच्या सहमतीनं दोघांचंही लग्न ठरलं. आर्या खूप आनंदात होती. तिच्या स्वप्नांमधलं आयुष्य आता खरं होतंय असं तिला वाटत होतं. लग्नाच्या आधी संकेत नेहमी तिच्या सुखदुःखात सहभागी व्हायचा. पण लग्नानंतर अचानक संकेत गप्प गप्प झाला. तो मनाने कुठेतरी दूर असल्यासारखा वाटायचा. तो आर्याशी प्रेमाने वागायचा, पण एका सीमेतच. काहीतरी तो लपवत आहे हे आर्याला जाणवत होतं. आर्याने अनेकदा त्याच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला, पण संकेत त्यातून हसूनच निघून जायचा. तो काही दिवस ऑफिसमधून उशिरानेच यायला लागला. काही दिवस गडबडीत, चिडचिडीत तो राहायचा. खरं तर लग्नाच्या पहिल्याच दिवसापासून आर्याला एक विचित्र गोष्ट तिथे जाणवायची. घरात शांतता असूनही अस्वस्थपणा, हे हसण्यातील पोकळी. आणि जेव्हाही ती बेडरूममध्ये झोपायची, तिला वाटायचं जणू त्यांच्या खोलीच्या बाहेर कुणीतरी उभा आहे. एकदा रात्रीच्या वेळी ती स्वयंपाकघरात पाणी प्यायला गेली आणि तिने पाहिलं, घराच्या टेरेसवर कोणीतरी पांढऱ्या साडीतील स्त्री सावकाश चालताना दिसत होती. त्या स्त्रीला तसं पाहून आर्या थरथरली. दुसऱ्या दिवशी तिने ही गोष्ट संकेतला सांगितली, पण संकेतनं केवळ हसून टाळलं. कदाचित तुझे स्वप्न असेल, फार विचार करू नकोस. पण घरात वारंवार अशाच घटना घडत होत्या. दिवसभर घरात काहीच विशेष वाटायचं नाही, पण सायंकाळ झाली की त्या घरात एक अज्ञात थंडी, एक अशांत हवा आणि एक विचित्र चाहूल आर्याला जाणवायची. स्वतःला बिझी ठेवण्यासाठी आर्या घराची साफसफाई करत होती आणि तेव्हाच तिला एक बॅग सापडली कपाटाच्या मागे. ती इतकी मागे का ठेवली? तिच्यावर किती धूळ झाली म्हणून आर्यानं ती बॅग साफ करायला घेतली आणि त्यातच तिला एक डायरी सापडली. यावर लिहिलं होतं, नाव सायली, सायली ही संकेतची पहिली बायको होती आणि आज पहिल्यांदाच आर्याला कळाले की संकेतचे पहिले लग्न झाले होते. आणि हे वाचून आर्याचा श्वास थांबला. डायरी पूर्ण लिहिलेली होती आणि त्या पानांमध्ये सायलीचं जग होतं, तिचं प्रेम, तिच्या आशा आणि तिच्या दुःखाच्या आठवणी. आर्या ती डायरी वाचत गेली. शेवटचं पान मात्र संपूर्ण पाण्यात भिजलेलं होतं. केवळ काही शब्द वाचले जात होते. मी या छतावरून उडी घेते आहे, कारण माझं अस्तित्व इथे कुणालाच नको. शेवटचं वाक्य वाचून आर्या हादरली. त्या रात्री ती छतावर गेली जिथे तिला सायली दिसली होती आणि तिथे तिला सापडला एक जुना फाटलेला दुपट्टा, तोच जो सायलीच्या शेवटच्या फोटोत होता. आर्या खाली धावत गेली आणि संकेत समोर उभं राहिली. माझ्याशी खोटं का बोललास तू? सायली कोण होती? तुझे खरंच पहिले लग्न झाले होते का? आणि हो तर तुझ्या बायकोला तू विसरलास कसा? संकेत काही वेळ शांत होता. मग त्याने हळूहळू बोलायला सुरुवात केली. सायली माझं खरं प्रेम होती आर्या, पण आईवडिलांच्या मनाविरुद्ध आम्ही लग्न केलं. पण लग्नानंतर तिला मी वेळ देऊ शकलो नाही. तिच्या स्वप्नांना मी खंबीर साथ दिली नाही. घरात सारखं एकटं राहून तीही डिप्रेशनमध्ये गेली. आणि एक दिवस एक दिवस मी ऑफिसमध्ये होतो आणि बातमी आली की तिने छतावरून उडी घेतली आहे, म्हणजेच आत्महत्या केली. संकेत जोरात रडू लागला. मी माझं सर्वस्व गमावलं त्या दिवशी आर्या, पण माझे आईवडील मात्र तिला मानसिक आजारी होती म्हणून दोष देत राहिले. मीही नाराज राहायचो. तिला मी विसरू शकत नव्हतो आणि म्हणूनच मी डिप्रेशनमध्ये जायला लागलो. त्यामुळे काहीच महिन्यांनी माझ्या आईवडिलांनी माझे लग्न तुझ्याशी करण्याचा निर्णय घेतला, कारण तू भेटल्यानंतर मी तुझ्यातच सायलीला शोधू लागलो, तुझ्याशी मनमोकळं बोलू लागलो. हे पाहून घरच्यांनी आपलं लग्न करायचं ठरवलं. मी त्यांना विरोध केला, पण ते मला म्हणाले की वेळ सगळं काही ठीक करेल. आर्याला आता सगळं समजलं. त्यामुळे संकेतबद्दल तिच्या मनात राग नव्हता, पण तिच्या मनात सायलीसाठीही सहवेदना, हळवेपणा निर्माण झाला होता. त्या रात्री पुन्हा एकदा आर्यानं सायलीची ती डायरी उघडली आणि ती वाचली. तेव्हा काय आश्चर्य, जे भिजलेलं पान होतं शेवटचं, त्यावर पुन्हा एकदा नवीन ओळ उमटली. जर माझं दुःख कुणी समजून घेतलं तर कदाचित माझ्या आत्म्याला मुक्ती मिळेल.
एकटेपणा काय असतो आर्यानेही अनुभवलं होतं. नवरा कामात व्यस्त असल्यावर बायकोची घरी काय मनस्थिती असते हे देखील आर्याला समजलं होतं. म्हणून आर्यानं निर्णय घेतला, सायलीचं दुःख समजून घ्यायचा. दुसऱ्याच दिवशी सकाळी तिने संपूर्ण घर सायलीच्या आठवणींनी सजवलं. घराच्या एका खोलीत तिचे पूर्ण फोटो लावले, तिच्या आवडत्या फुलांनी कोपरे भरले आणि एक खोली तिच्या आठवणींसाठीच राखीव ठेवली. हे सगळं करायला संकेतसुद्धा आर्याला मदत करत होता. कारण आर्याने त्याला सांगितलं होतं की तुझ्या सायलीच्या आत्म्याला शांती मिळाली नाही, तो मुक्त झाला नाही, अजूनही इथेच भटकतो. त्या रात्री पुन्हा छतावर आवाज आला, पण यावेळी सायली हसत होती. तिच्या डोळ्यांतून अश्रू नव्हते. ती केवळ आर्याकडे पाहत होती, संकेतकडे पाहत होती. आज संकेतला पहिल्यांदाच सायली दिसली, जी त्याला हातानेच बाय करून शांतपणे आकाशात विरून गेली. त्या दिवसानंतर त्या घरात सायंकाळ शांत राहू लागली. ना कुठला थरकाप होता, ना कुठली चाहूल. संकेत आणि आर्या देखील एकमेकांना पूर्णपणे समजून घेत प्रेमाने जगू लागले. पण दरवर्षी अजूनही सायलीच्या पुण्यतिथीला आर्या स्वतःहून तिच्या फोटोसमोर दिवा लावते, घरात पूजा करून घेते आणि तिच्या डायरीत एक वाक्य लिहिते, या घरात एक नातं तुझंही होतं सायली, आणि ते मी विसरणार नाही, कधीच नाही. संकेत तुझाच होता, त्याच्यावर तुझा हक्क आहे. मी फक्त तुझ्याच प्रेमाला साथ देत आहे, सांभाळत आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक नातं आपल्याला काहीतरी शिकवून जातं. कधी प्रेम, कधी संयम, कधी क्षमा, तर कधी एखाद्याच्या वेदना समजून घेण्याची अदृश्य ताकद. सायलीचं नातं संपलं नव्हतं, ते केवळ अपूर्ण होतं आणि आर्या हे समजली. म्हणूनच ती तिच्या जागी फक्त बायको नव्हती, ती एका स्त्रीच्या वेदनांची साक्षीदार होती. कधी कधी आपल्याला वाटतं की एखादं नातं संपलं, पण खरं तर त्याचा एक भाग आपल्यात अजूनही जिवंत असतो. आपलं वागणं, आपली सहवेदना आणि आपलं समजून घेणं हेच त्या नात्याला खरी मुक्ती देतं. तुम्ही आर्याच्या जागी असतात तर सायलीच्या नात्याला काय नाव दिलं असतं? खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग आणि हृदयस्पर्शी कथेमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.